कोणतीही गोष्ट बंद करायला बुद्धिमत्ता लागत नाही, अक्कल लागत नाही. या प्रशासनाला जाब विचारणारा कोणी नाही, त्याच्यामुळे हम करे सो कायदा. बंद केलं म्हणजे मग काही करायची गरजच नाही. पोलीस विभागाला एवढं ज्ञान कुठून प्राप्त झालं?
जो अमरावतीतील महत्त्वाचा रेल्वे पूल आहे त्या अनुषंगाने त्यांना असं सांगण्यात आलेलं आहे की हा ब्रिज पादचारी सह वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. त्याखाली उभ्या राहणाऱ्या ज्या काही रेल्वे गाड्या असतील त्यामध्ये असणारे पॅसेंजर यांच्याही जीवितहानी किंवा वित्तहानी त्या ठिकाणी होऊ शकते. त्या अनुषंगाने योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशा प्रकारच्या सूचना पोलीस विभागाकडून रेल्वे प्रशासनाला देण्यात आलेल्या आहे.
मला असं वाटतं त्यांचं त्याच्या मागचं जे हे असेल की काही अपघात घडू नये किंवा पूल कमजोर असल्यामुळे तो मालगाडीवर किंवा पॅसेंजर गाडी होऊन काही जीवितहानी होऊन असं असू शकतं. पण मला एक समजत नाही की त्या मालगाडीच्या आवागमनामुळे किंवा जाण्या येण्यामुळे त्या वरचा पुलाचा भाग हा पडू शकतो, हे गोष्ट टेक्निकल माणसांनी सांगितली पाहिजे. ज्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट केलं, जे इंजिनियर आहेत, त्या लोकांनी सांगितलं पाहिजे की त्याच्या हादऱ्यामुळे ते पडू शकते म्हणून. पोलीस विभागाने कसं सांगितलं? पोलीस विभागाला मला एवढं ज्ञान कुठून प्राप्त झालं? असं आहे, नॉर्मल कोर्समध्ये पोलीस विभागाने जे स्ट्रक्चरल ऑडिट करणाऱ्या किंवा रेल्वेच्या ज्या इंजिनिअरिंग सेक्शन आहे त्याला हे लिहिलं पाहिजे की बा असं असं झाल्याने तो पूल पडू शकतो का, आणि पडू शकत असेल तर बंद करावा असं लिहिलं पाहिजे. यांनी आदेश दिले त्यांना की बा तो पूल पडा, ते पडू शकते. असं आहे, कोणतीही गोष्ट बंद करायला बुद्धिमत्ता लागत नाही, अक्कल लागत नाही. कोणती गोष्ट चालू करायला बुद्धिमत्ता लागतात, कारण त्याला प्लॅनिंग करावं लागते, उपाययोजना करावं लागतात, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, त्याची तयारी करावी लागते, ऑल्टरनेटिव्ह अरेंजमेंट करावी लागते. काय झालं आजकाल या अधिकाऱ्यांमध्ये, बंद करो, ये बंद करो, वो बंद करो. बंद केलं म्हणजे संपलं ना. बंद करायला 5 मिनिटात बंद होते हो, पण एखादी गोष्ट सुरू करायला किती परिश्रम घ्यावे लागतात, किती प्लॅनिंग करावे लागतं, हे त्यांच्या डोक्यात येत नाही. त्याच्यामुळे जे सोपं आहे ते करतात की हे बंद करून टाका. बंद केलं म्हणजे मग काही करायची गरजच नाही. असं आहे, या प्रशासनाला जाब विचारणारा कोणी नाही, त्याच्यामुळे हम करे सो कायदा. आता मला सांगा, ही अमरावती एक्सप्रेस आपली जीवनवाहिनी आहे, हजारो अब्जो लोक त्या ती समजा अमरावतीहून बंद झाली तर किती लोकांच्या अडचणीचं काय, तर त्याच्यावर उपाययोजना करण्यापेक्षा बंद करून टाका.
मला तर त्या अधिकाऱ्याला विचारावं असं वाटते की तुला कोणी अधिकार दिला तो बंद सांगायचा बंद करायचा? ते स्ट्रक्चरल इंजिनियर किंवा ते इंजिनियर ठरवतील की गाडीने जाणं हे धोकादायक आहे की नाही. मला कोणी सांगितलं हे की ते बंद करा म्हणून? अजब लोक आहेत हे. मला असं वाटतं की याच्यावर तातडीने कारवाई झाली पाहिजे.
पर्यायी मार्गासाठी जी आपली समिती असते वाहतुकीसंदर्भात, त्या समितीशी चर्चा करून या संदर्भात काही तोडगा काढता येतो आहे का याच्यावरती चर्चा चालू आहे.
अरे शहाण्या माणसा, पहिले प्लॅनिंग करून मग बंद करायचा ना. आता तुम्ही प्लॅनिंग करून द्यायले. आणि मला असं समजलं की DPDC मध्ये खरं तर एक्सक्लुझिव्हली अर्धा पाऊण तास याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे होती की दुसरे काय उपाययोजना आहे, काय आहे, रेल्वेच्या इंजिनियरला बोलवलं पाहिजे होतं. काहीच नाही. अवता ओझरता त्याचा उल्लेख झालेला मी ऐकला. त्यांचा लोकांना काय की आमचे कामं कसे होतील, आमचा रस्ता कसा होईल, कारण की त्याच्यामधून त्यांची मिळकत आहे, ते मिळकत आहे. याच्यामध्ये रेल्वे पुलासाठी काय ते भांडणार आहे. ते सगळं आंधळ्या दळतं आणि कुत्रं पीठ खातं तसं ते सुरू आहे. कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही. आज काय अवस्था आहे अमरावती शहराची तुम्ही पहा. हा पूर्ण अमरावती शहराला राजकमल चौकापासून जयस्तंभ चौकापासून सगळे ते पारधी लोक रस्त्यावर उभे, तिथेच ते खातात पितात, काही कोणी कोणाचं लक्ष नाही. शेकडो जे हे आहेत व्यापारी आहेत ते तंग येऊन गेलेले आहेत. घाण झालेली आहे अमरावती. काही नाही. या जनप्रतिनिधीच्या का प्राथमिकता मला तर काही समजत नाही. कोणतीही गोष्ट बंद करायला बुद्धिमत्ता लागत नाही, अक्कल लागत नाही. या प्रशासनाला जाब विचारणारा कोणी नाही, त्याच्यामुळे हम करेसो कायदा बंद केलं म्हणजे मग काही करायची गरजच नाही. पोलीस विभागाला एवढं ज्ञान कुठून प्राप्त झालं?